नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे दालबाटी. चला तर मग वेळ न घालवता दालबाटीला सुरुवात करूया. प्रथम आपण साहित्य पाहून घेऊया. इथे मी 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ, 2 ते 3 चमचे रवा, 2 चमचे पांढरे तीळ. तुम्हाला आवडत असल्यास घाला, नको असेल तर नाही घातले तरी चालेल. 1 वाटी तूर डाळ, 1 वाटीला कमी मूग डाळ, चिरून घेतलेला बारीक टोमॅटो, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्त्याची 7 ते 8 पानं, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, मीठ, लाल मिरची, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, सांबर मसाला. इथे तुम्ही मटन मसाला वापरला तरी चालेल, मिरची पावडर, धना पावडर, हळद, तेल आणि पाणी. सुरुवातीला आपण बाटी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि या बाजरीच्या पिठामध्ये आता आपण 2 चमचे तेलाचे मोहन घालणार आहे आणि आता यामध्ये 3 चमचे बारीक रवा निसून घेतलेला घालायचा आहे आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि आवडीप्रमाणे पांढरे तीळ घालायचे आहेत. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर चमच्याने करून घ्या, कारण की आपण तेलाचं मोहन घातलंय तर फार गरम असतं, तर चटका वगैरे बसेल. आता यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता हे सगळं कोमट करून घेतलेलं पाणी आहे ते घालून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक छान असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे छान पीठ मळून झालेलं आहे पीठ मळण्यासाठी. आणि हे बघा, 2 कप पाणी घेतलं होतं, त्यातलं मला 1.5 पाणी लागलेलं आहे. चला तर मग पीठ तर मळून झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे असे उंडे करून घ्यायचे आहेत आणि असे चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही डाळबाटी केली ना तर खायला खूप सुरेख लागते आणि हिवाळ्यामध्ये अशी थंडी असते ना, त्यामुळे मग बाजरीची डाळबाटी करायची, खूप छान लागते खायला.
आता हे सर्व उंडे करून झालेले आहेत. आता हे उंडे वाफ द्यायला ठेवायचे आहे. मी इथे पाणी ठेवलं होतं गरम करायला. आता यामध्ये आपण हे उंडे वाफ द्यायला ठेवणार आहे. तर यावर झाकण 10 मिनिटं आणि 15 मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे. ती बाटीला 15 मिनिटं वाफ देऊन होईपर्यंत इकडे आपण आमटी तयार करून घेणार आहे. तर इथे मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून पाणी घातलं आहे यामध्ये आणि थोडंसं मीठ घालते आणि झाकण लावून त्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपण पिठाचे उंडे ठेवले होते वाफ देण्यासाठी, तर 15 मिनिटं झाले, झाकण काढायचं आहे. हाताला अजिबात पीठ चिटकत नाहीये, म्हणजे आपले हे उंडे वाफलून झालेले आहेत. तर आपण शेगडी बंद करूया. 15 मिनिटं वाफ देऊन झालेली आहे. आता शेगडीवरनं खाली घेऊया आणि थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. इकडे आपल्या प्रेशर कुकरच्या 5 शिट्ट्या पण करून झालेल्या आहेत. शेगडी बंद करून घेऊया. तर इथे आपले हे उंडे उकडायला ठेवले होते, तर ते छान उकडून असे थंड झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, छोट्या छोट्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा आपण ह्या चाळणीतले सगळे काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व फोडी कट करून घ्यायच्या आहेत. हे उंडे कट करून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, शेगडीवर एक कढई ठेवायची आणि त्यामध्ये तेल गरम करायला घ्यायचं आहे. तेल गरम झालं की कट करून घेतलेली बाटी तेलामध्ये थोडे थोडे करून तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बाटी छान खरपूस रंगावर तळून घ्यायची आहे. बाटीला छान खरपूस रंग आलेला आहे. आपल्या बाट्या तळून झालेल्या आहेत आणि त्यातच आपला प्रेशर कुकर पण थंड झालेला आहे. आता आपण काय करूया, ह्या बाट्या काढून घेऊया आणि आमटीला फोडणी देऊन घेऊया.
छान अशी मुगाची आणि तुरीची डाळ शिजलेली आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊन इथे मी शेगडी चालू करून घेतलेली आहे आणि एक टोप ठेवला आहे. आता या टोपमध्ये मी 2 चमचे तेल घालत आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये जाणार आहे लसणाच्या पाकळ्या आणि आता यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी, एक लाल मिरची, कढीपत्त्याची 5 ते 7-8 पानं आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला थोडा रंग आला की यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. कांदा छान गुलाबी रंगावर भाजून झाला की यामध्ये आपण आता हिंग घालायचा आहे. आणि इथे मी सांबर मसाला, हळद, धणा पावडर आणि मिरची पावडर घेतली होती, ते पण यामध्ये घालायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. डाळ शिजवताना आपण मीठ घातलं होतं म्हणून यामध्ये आपण थोडं बेताने मीठ घालायचं आहे आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यावर काय करायचं, यामध्ये आपण चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो पण यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर मिक्स करून झालं की यामध्ये आपण एक पाणी घालायचं आहे. आता यामध्ये डाळ शिजवून घेतलेली घालायची आहे. आता काय करायचं, यामध्ये 2 ते 3 कप पाणी घालायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. डाळीला छान एक वाफ देऊन झालेली आहे. आता काय करूया, शेगडी बंद करूया. यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. आता डाळ बाटी खायची कशी, तर ही बाटी आपण बघा तळून घेतली होती, तर ही अशी कुस्करायची आहे. छान अशी खुसखुशीत झालेली आहे बरं का. आणि आता कुस्करून झाल्यानंतर काय करायचं, आता ही बाटी कुस्करून घेतलेली आहे ना, त्यावरती छान फोडणी देऊन घेतलेली आमटी घालायची आहे, अशी गरम गरम.
आणि यावरती साजूक तूप घालायचं आहे. डाळबाटी अशी कुस्करायची, अशा प्रकारे खायची, खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. चला तर मग आपली दालबाटी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आत्तापुरतं एवढंच. Bye bye.